या बातमीचे प्रायोजक आहेत Patel car decor and accessories. Wholesale आणि रिटेल दरात सर्व प्रकारच्या कार ॲक्सेसरीज उपलब्ध. सात रस्ता, सोलापूर.
26 नोव्हेंबर 2008 रोजी मुंबई येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यातील शहीदांना आझादी बचाव ग्रुपच्या वतीने श्रद्धांजली देण्यात आली. किडवाई चौकातील हत्तुरे फंक्शन हॉल येथे 26 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 8 वाजता आझादी बचाव ग्रुपच्या पदाधिकाऱ्यांनी शहीदांना श्रद्धांजली वाहिली. यावेळी सोलापूर शहराचे उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील मॅडम, संगमेश्वरप्पा काडादी, आझादी बचाव न्यूजचे संपादक हाजी अजीज पटेल, एजाज पटेल, रियाज दंडोती, रफिक गदवाल, जावेद मुल्ला, हाफिज गुलाम रसूल, अशफाक बिलीफ, इस्माईल नालबंद, परवेज जमादार, तौसिफ शहापुरे, सद्दाम रंगरेज, महबूब पटवेगर, जैनुद्दीन पटेल, सालिक पटेल, शकील बिद्री, बाबा मुछाले, मझर शेख आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
श्रद्धांजलीचा कार्यक्रम आझादी बचाव संघटनेमार्फत आयोजित केलेला आहे. आजचे या संघटनेचे सर्व पदाधिकारी, काडादी साहेब, सर्व जमलेले कार्यकर्ते, सर्व भागातले नागरिक, आजचा हा दिवस आपल्या सगळ्यांसाठी एक खूप मोठा दिवस आहे की या दिवशी आपल्याला सर्वांना माहिती आहे की मुंबईवरती खूप मोठा दहशतवादी हल्ला झाला होता आणि हा हल्ला खूप सामर्थ्याने आणि खूप धैर्याने पोलिसांनी याचा सामना करून दहशतवाद्यांचा खात्मा केला आणि त्याचबरोबर एक आतंकवादी यालाही अटक केलं आणि त्याचा न्यायालयात खटला जाऊन त्याला शिक्षाही झालेली आहे. तर हे जे दहशतवादाचं संकट आहे, आपण बघतो आहोत की वेळोवेळी काही संघटनांकडून, दहशतवादी संघटनांकडून आपल्या भागामध्ये शांतता जी आहे ती अशांतता पसरवण्यासाठी हे प्रयत्न केले जातात. तर आपलं नागरिक म्हणून हे एक काम आहे की आपण सर्वांनी, सर्व धर्माचे, सर्व जातीचे, सर्व पंथाचे लोक आपण या भारतामध्ये राहतो आहोत, ते सर्व गुण्यागोविंदाने सर्वांनी मिळून एकमेकांसोबत राहावं. भारताची हीच विशेषता आहे की याच्यामध्ये विविधतेत एकता, म्हणजे या भागामध्ये सर्व प्रदेशातले, सर्व भाषेचे, सर्व धर्माचे, सर्व जातीचे लोक आपले विविध सण साजरे करतात. सर्वजण एकत्र येऊन हे सण साजरे करतात आणि सर्वजण एकमेकांच्या सुखदुःखांमध्ये प्रत्येक प्रसंगी हे नेहमी सामील होतात. आपण सर्वांनी एकत्र येऊन आपण एक चांगला भारत घडवूया. आम्ही पोलीस दल म्हणून, सोलापूर पोलीस दल म्हणून आपण आपल्याला हे आश्वासित करते की आम्ही सदैव तुमच्या सोबत आहोत आणि तुम्हाला आमची कधीही मदत लागली, कुठलीही अडचण असेल, कुठलाही प्रॉब्लेम असेल, तुम्ही आमच्याकडे कधीही येऊ शकता. आम्ही तुमच्या सुरक्षेसाठी आणि तुमच्या चांगल्या भविष्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आम्ही तुमच्या सेवेसाठी इथे आहोत आणि कुठलीही अडचण असेल तुम्ही बिनधास्त आमच्याकडे कधीही येऊ शकता. विशेषतः यूथना, तरुणांनाही हे सांगणं आहे की आपण कायद्याचं पालन करून, नियमांचं पालन करून आपण आपलं शहर हे कसं सुरक्षित ठेवता येईल, कसं शांततेत ठेवता येईल आणि धार्मिक आणि जातीय सलोखा कसा राखता येईल याच्यासाठी आपण सतत प्रयत्नशील राहिले पाहिजे. आपले जे सर्व वडीलधारी मंडळी आहेत ते जास्त चांगल्या प्रकारे आपल्याला सांगू शकतील की आपल्या देशामध्ये जर धार्मिक शांतता, सलोखा राहिला तरच आपल्या देशाची प्रगती चांगली होऊ शकते. तर त्यांचंही मार्गदर्शन आपल्याला वेळोवेळी लाभतच आहे आणि आम्ही पोलीसही सदैव आपल्या सोबत आहोत आपल्या मदतीसाठी. तर या निमित्ताने आज मी आयोजकांचाही आभार मानते की खूप चांगला कार्यक्रम आपण आयोजित केला श्रद्धांजली अर्पण करण्याचा. आणि खरं तर या सर्व वीर पोलीस अधिकारी आणि हे सर्व म्हणजे सैन्य दलातलेही अधिकारी आहेत, त्यांना मी मनापासून श्रद्धांजली अर्पण करते आणि आमच्या पोलीस दलातर्फे सुद्धा श्रद्धांजली वाहते. धन्यवाद.